नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, बिग बॉसची एक्स कंटेस्टंट रेशम टिपणीस, जी की Bigg Boss Marathi season 1मध्ये होती, तर त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये Bigg Boss Marathi 5मध्ये कोणते स्पर्धक येऊ शकतात, तसेच रितेश देशमुखच्या होस्टिंगबद्दल त्यांनी काय सांगितले आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही अजून जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचं एक एक लाईक चॅनलसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, बिग बॉस सीझन 1ची सदस्य रेशम टिपणीसने एका मुलाखतीत असे सांगितले आहे की बिग बॉसचा चौथा सीझन जो होता तो एवढा खास नव्हता. सीझन 4ने खूप निराशा केली आहे, कारण त्यामधील सदस्यांनी एवढा एन्जॉय केला नव्हता. आम्ही बिग बॉस सीझन 1 एवढ्या मोठ्या लेवलवरती नेऊन ठेवला होता. सीझन 1 सारखे सीझन्स व्हायला हवे. तसेच त्यांच्या मते भारती आचरेकर, अलका कुबल, अजिंक्य देव आणि अशोक शिंदेसारखे कलाकार त्यांना बिग बॉसच्या घरात पाहिजे आहेत व हे कलाकार बिग बॉसच्या घरात येऊही शकतात. हे कलाकार जर बिग बॉसच्या घरात आले तर खूप राडा घालतील, असेही ती बोलल्या. त्याचप्रमाणे रितेशच्या होस्टिंगबद्दल त्यांनी असे सांगितले आहे की रितेश त्याच्या त्याच्या प्रकारे होस्टिंग करेलच, त्याचे चांगले आणि वाईट साईड हे दोन्ही साईड्स आपल्याला दिसणार आहे, असे रेशमने सांगितले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते रितेश देशमुख कशा प्रकारे होस्टिंग करतील? त्यांचा रागीट स्वभाव आपल्याला बिग बॉसमधून दिसणार का? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका. आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट तसेच गॉसिपसाठी फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट तसेच गॉसिपसोबत. तोपर्यंत धन्यवाद.